मारेगाव तालुक्यातील करणवाडी बाटोनी येथील अतिवृष्टीने शेतीचे नुकसान झाले आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागातील शेती शिवाराची आज आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी पाहणी केली. करणवाडी बाटोनी या शिवारातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काळजी करू नका, शासन आपल्या सोबत आहे असा धीर दिला. एकही शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असे सांगतानाच तात्काळ पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करा असे निर्देश त्यांनी तालुका प्रशासनाला दिले आहे. मारेगाव तालुक्यातील बाटोनी करणवाडी या शिवारात पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी थेट बांधावर जात शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी महसूल, कृषी, पशुसंवर्धन, कृषी विद्यापीठ यांच्यासह संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. आदिवासी मंत्री अशोक उईके संवाद साधताना म्हणाले की अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांनी कष्टाने पिकवलेल्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे. मारेगाव तालुक्यातील नुकसानीचे क्षेत्र अधिक आहे. कपाशी, सोयाबीन यासह इतर पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. तालुका प्रशासनाने संबंधित यंत्रणांसह तातडीने पंचनामे करून राज्य शासनाकडे अहवाल सादर करावा. अहवाल प्राप्त होताच तातडीने नुकसान भरपाई देण्यात येईल. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी करू नका, शासन आपल्या सोबत आहे असा त्यांनी धीर दिला आहे. यावेळी मंत्री अशोक उईके यांनी दिलेली प्रतिक्रिया.
यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यामध्ये तीन शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर गेलो असता शेतीतलं पीक सोयाबीन व कापसाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं सर्वे करून शासनाकडे पाठवलेलं आहे. सोयाबीनचं नुकसान नव्वद टक्के झालेलं आहे. कापसाचं प्रमाण सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट असल्यामुळे अतिवृष्टीचा परिणाम या मारेगाव तालुक्यात जास्त झाला असल्यामुळे शेतकऱ्यांचं कदापि आम्ही नुकसान होऊ देणार नाही. शेतकऱ्यांचं शेतातल्या मालाचं जे नुकसान झालेलं आहे त्याचं तात्काळ अनुदान मिळण्यात यावं अशा प्रकारचं मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे मी करणार आहे. आणि सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं असल्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये चर्चा झाल्यानंतर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याची काळजी आणि दक्षता शंभर टक्के. आणि हे सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंभर टक्के शेतकरी केंद्रबिंदू समजून शेतकऱ्यांच्या शेतातलं झालेलं नुकसान, पिकाचं झालेलं नुकसानाला प्रथम प्राधान्य देऊन त्यांना अनुदान देणार आहे, प्राधान्यक्रम शेतकरी ठरवणार आहे, अशा प्रकारचं मी तुम्हाला आश्वासन देतो. खूप खूप धन्यवाद.